Good morning, sir.
ओ, चगेल नासवन, 12 वाजी 10 मिनिटं जात ना, आता कथा गुड मॉर्निंग रे?
सॉरी, सॉरी सर, ते कसे शे ना, बराच दिवसपासून सुट्ट्या होत्यात, त्यामुळे काय शे, ती सवय राहील नाही शे. हो, मग त्यामुळे ते जरासं होई जास इकडे तिकडे.
अरे, जराशी मननी नाही तर जननी लाज वाटू द्यावा. हां, सुट्ट्या होत्यात, सुट्ट्या होत्यात, सुट्ट्यासमा आपण या गोष्टी नाही इसरल्या पाहिजे. हां, या सोप्या सोप्या गोष्टी तुम्ही इसराय जातस, काय खरं राही का तुमनं? तर आज दिनांक 18 जून, तर आपली शाळा तारीख 15 जूनपासून सुरू व्हायला होती, त्यामुळे आपण बराच दिवस मजा मारी. हो, 15 तारीखले वनानी शाळामा तो काही विषय नाही, पहिला दिवस तर काही कोणी येत नाही. आज दिनांक 18 तारीख, तर आज बऱ्यापैकी आपली संख्या दिशी राहिनी. तर मना सर्वातले एक प्रश्न शे, तुम्ही आज 2 महिन्यापासून सुट्ट्या होत्यात, तवर तुम्ही काय काय अभ्यास केला?
सर, अभ्यास तर काहीच होईल नाही शे आमना, फुल मजा मारे आम्ही सुट्ट्यासमा. हा सर.
आम्ही शेत ना फुल दिवसभर गोट्या गोट्या खेळत राहू, इतली मजा आहे, काय सांगू सर तुमले, इतली मजा आहे, बाप बाप बाप. आमले असे वाटे अजून 2-1 महिना तरी राहत्यात सुट्ट्या. वाटू द्या रे, काही वाटू द्या रे, थोडीफार लाज लज्जा, काही शरम बिरम, हां, काहीच वाटत नाही का तुमले? अजून मोठं तोंड करी सांगे रान, गोट्या गोट्या खेळू, दिवसभर खेळू, भयान मजा ये. हां, अरे काही वाटू द्यावा ना थोडीफार लाज लज्जा. हां, तुम्ही लहान राहणार का आता? हो, दहावीला घ्या, तोंड घ्या सोन, काही खरंच आहे का तुमनं?
अहो सर, आईच वय रास खेळा ना, नंतरून छे ना काही भयंकर काम जास. त्यामुळे आता जीव ना ते आताच खी घ्या आणि मोकळं जा. कसे शे पुढे अभ्यास भयान करणा पडस म्हणे. त्यानामुळे कसे शे या दिवस आपला खेळाना शे, त्यामुळे खेळी घ्यावा.
अरे एवढा कडक उन्हाळा होता, एवढा कडक उन्हाळा होता, दिवसभर घरमा वशात नालायक सोन तुम्ही आणि आमले रानात सांगी की होत होत म्हणे बाहेर खेळू दिवसभर. दिवसभर खेळतात ना तर तुम्हाला डोकावरला केस राहता ना, तामनासारखं फार चिकन चोपडं होई जातं. तर चला, आजपासून आपण अभ्यासनी सुरुवात करणार शेतस. तर सर्वात प्रथम आपण प्रेझेंटी घेणार शेत, त्यामुळे सर्वांनी योग्य ती प्रेझेंटी द्यावा ना. हो.
हा सर.
तर चला, 1 नंबर.
काय?
काय नाही, 1 नंबर येईल का नाही बा ते विचारायनो.
अहो सर, आटे 1 नंबर आणि 2 नंबर अजून काय द्या म्हणे, शेडार नाव म्हणा तुम्ही.
असे का? तर चला, 1 नंबर सोन्या.
Present sir.
2 नंबर पिंट्या.
Present sir.
3 नंबर गण्या.
अबसेंट.
4 नंबर गोकुळ्या.
अबसेंट.
4 नंबर दन्या.
अबसेंट शे.
5 नंबर गोट्या.
Present sir.
6 number Pushpa.
Present sir.
7 number Jagya.
Absent.
तर तुम्हाला सर्वांनी प्रेझेंटेशन होई गई, बाकी तर काय येईल नाही, बळेच बोंबा बोंब करा मा काही मजा नाही.
May I come in, sir?
का रे वांदर तोंड्या? हां, अहो टाइम राहना का येवाना? हां?
अहो सर, माझे कनी शूज दगडून गेले होते, त्याच्यामुळे ना मला थोडा वेळ लागून गेला सर.
अरे तुला वेळ लागला, पण तुला सकाळीच नाही का तयारी करता आली?
अहो सर, सकाळी सकाळी मी झोपलेलो होतो, त्याच्यामुळे मला टाइम मिळाला नाही.
हो का? भाऊ, तू पहिल्या दिवस अशा नाटक्या करायला लागा. अजून 365 दिवस जावाना बाकी शे, तो कितला नाटक्या करशील, काय करशील? हो, तुला काही राही का नाही सांगाले? आज तर सांगितलं तू चप्पल नव्हती, शूज नव्हती. हां, सकाळ काय सांगशील? तुला अंदाज लावा बाकी राहते फक्त. बेकार माणूस आहेस भाऊ तू.
नाही हो सर, जे बोलतोय ते खरंच बोलतोय मी.
बरं, आता तुझी पहिल्या दिवसाची पनिशमेंट द्यावं लागेल तुला.
हो सर, असं नका करू सर.
हो, तुझी आता ती परीक्षाच राहील. तू जोपर्यंत लवकर येत नाही तोपर्यंत तुझी आता हीच पनिशमेंट राहील. तू जर 12 वाजून 10 मिनिटांच्या पुढे आला तर तुझी ही पनिशमेंट राहील, कारण आपली शाळा सकाळची नाही आहे. त्यामुळं तू तरी त्या मानानं लवकर आला पाहिजे होतास, पण तू आला नाही. त्याच्यामुळं तुला आता मोठी पनिशमेंट द्यावी लागेल. हा तास संपस्तोवर किंवा शाळा कॉलेज सुटस्तोवर तुझी आज उभंच राहायचं आहे तुला. बेंचवर अजिबात बसायचं नाही.
ओ सर, असं नका करू. पहिला दिवस आहे माझा, माफ करून द्यायचा ना.
तुझा पहिला दिवस असो किंवा 10वा दिवस असो, जे नियम आहे तेच राहतील भाऊ, बदलता तर काही येणार नाही.
तर भाऊसन, कस काय वाटणार व्हिडिओ? चांगला वाटणार ना? तर भाऊसन, आमना जायला शाळा उघडी, तुम्हाला बी शाळा उघडी झालं होती त्या शाळा माझा. तर भाऊसन, आपला व्हिडिओ अशा दररोज येत जात असताना भाऊ आपला चॅनलला सबस्क्राईब करेल राहू द्या. आणि आपला चॅनल तुम्ही नवीन असाल तरी सबस्क्राईब करी घ्या, कारण की कशी शे आपला दररोज दररोज नवीन नवीन व्हिडिओ येत असतं. काही लोक असले ते आपला व्हिडिओ एकदम मजेदार वाटतस. त्यामुळे भाऊसन तुम्हाला कशा वाटणार व्हिडिओ कमेंट मा सांगा. आणि आपला चॅनल जाता जाता सबस्क्राईब करी घ्या. काही जास्त पैसा लागत नाही, खर्च लागत नाही, काही लागत नाही, एक पैसाही लागत नाही. भाऊसन सर्व सबस्क्राईब करा फ्री मा शे, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ नवीन नवीन टाकसू त्याचे नोटिफिकेशन तुम्ही येईन, त्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर भाऊसन, या व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओशी व कोणताही व्यक्तिगत संबंधाशी काही संबंध नव्हता. त्यामुळे भाऊसन हा व्हिडिओ मनावर घ्या नाही. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक शे, त्यामुळे ही नोंद सर्वांनी घ्यायची. भाऊसन, अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करी घ्या. हो, कसे राही सबस्क्राईब करा, कधी पण चांगलं राहतं. भाऊसन, भेटू एक पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत कुठे जाऊ नका, कुठे येऊ नका, आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भाऊसन, जय खानदेश.